जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, Kolhapur जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. Mumbai हून Kolhapurसाठी एक नवीन Vande Bharat Express सुरू होत आहे अशी बातमी आहे. याच बातमीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Mumbai ते Kolhapur असा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai या दरम्यान एक नवीन Vande Bharat रेल्वे धावणार आहे. रेल्वे प्रवाशांच्या मागणीला आता रेल्वेकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. येत्या पंधरा दिवसात ही Vande Bharat Express छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून धावण्यास सुरू होण्याची शक्यता आहे. Kolhapur ते Mumbai या दरम्यान प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, पण प्रवासासाठी रेल्वेत जास्त प्रमाणात उपलब्ध नाही, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत होती. त्यामुळे रेल्वे प्रवाशांकडून नवीन रेल्वेची मागणी होत होती. आता याच मागणीला रेल्वेकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. येत्या पंधरा दिवसात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून Kolhapurसाठी एक नवीन Vande Bharat Express धावण्याची शक्यता आहे. या नवीन वंदे भारत रेल्वेला आठ डबे असणार असून ती पाचशे पन्नास प्रवाशांना वाहून नेईल आणि या गाडीचे वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. या रेल्वेमुळे Kolhapur आणि Mumbai दरम्यानचा प्रवास अधिक जलद आणि आरामदायी होणार आहे. मित्रांनो, आपल्याला दिलेली ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.